श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण जानेवारी हा महिना कसा राहणार आहे. सर्वात प्रथम आपणा सर्वांना इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन माहितीला सुरुवात करते. तुमची मिथुन रास आहे. लग्न भावातनं गुरुदेवांचं गोचर वक्री अवस्थेमध्ये होत आहे, त्यामुळे लग्नस्थानाची अधिकाधिक चांगली फळे गुरु महाराज तुम्हाला निश्चित प्राप्त करून देतील. म्हणजेच प्रथम एक चांगलं फळ म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये अतिशय उत्साह वर्धन करून देतील. हा कालावधी तुम्हाला 5 डिसेंबर पासून सुरू झालेला आहे. तुमच्या जीवनामध्ये अतिशय उत्साहाने प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक गोष्टीतील कार्याला हस्तक्षेप करणारी स्थिती निर्माण झालेली आहे. त्याचं स्वागत करत पुढे तुम्हाला उत्कर्ष प्रगतीकडे नक्कीच जायचं आहे. धनस्थानामध्ये कुटुंबाचं सौख्य पाहिलं जातं. या ठिकाणी कर्करास येते. पापग्रहांच्या दृष्ट्या नसल्यामुळे निश्चित तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कुटुंबाचं सौख्य प्रदान होईल. याचबरोबर तृतीय भावामधील परिश्रम स्थानातील केतुदेव हे तुम्हाला तुमच्या कामामध्ये थोडेसे अडथळे निर्माण करून देतील, पण तुम्ही त्यावर मात करू शकणार आहात. त्याचे शुभफळ तुम्हाला प्राप्त होऊ शकते, ते म्हणजे मंगळदेवतेच्या कृपेने. मंगळदेव तुम्हाला तुमच्या कामातलं शुभत्व वाढवतील, कामातले परिश्रम वाढवतील, धाडसी निर्णय घेण्यास प्रवृत्त करतील. अशा पद्धतीने परिश्रमाचा आणि पराक्रमाचा हा महिना दिसून येत आहे. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथं घर वास्तू आणि वाहन सुखाचं आहे. सर्व प्रकारच्या महत्वाकांक्षा, इच्छा, सुख या सगळ्यांसाठी आपण चौथंच घर पाहतो. या ठिकाणी येणारी बुधदेवांची रास आणि बुधदेवांचा गोचर अष्टमातनं होतोय, त्यामुळे एखादी जुनी प्रॉपर्टी तुम्हाला विकत घ्यायची होती, रिसेलचं घर घ्यायचं होतं, त्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. आणि याचबरोबर अचानक लाभप्राप्तीचे जसे शुभ संकेत आपण अष्टमावरनं पाहतो, त्यावेळेस प्रॉपर्टी खरेदीचे अचानक योग येतात. म्हणजेच काहीतरी नियोजन करणं किंवा नियोजनबद्ध एखादं कार्य करणं यापेक्षा अचानक ते गोष्ट साध्य होणं हे चांगलं फळ मिळत असतं. त्यामुळे अष्टमस्थानातील चतुष्ग्रह योग अत्यंत शुभ तुम्हाला फळे देणार आहे. त्याचबरोबर मातृसौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा महिना श्रेष्ठ आहे. सर्व प्रकारच्या सुखासाठी सुद्धा हा महिना श्रेष्ठच म्हणता येईल. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावरून शिक्षण, संतती आणि प्रेमप्रणय पाहिला जातो. प्रणयाचे संकेत या महिन्यात संमिश्र पद्धतीने आहेत. प्रणयाचे सुख आणि त्याचबरोबर संततीचं सौख्य या महिन्यामध्ये दुसऱ्या पंधरवड्यामध्ये संमिश्र मिळेल. पहिला पंधरवडा मात्र यासाठी उत्तम आहे. याचबरोबर राशीपत्रिकेतील पंचमावरून जेव्हा आपण शिक्षण पाहतो त्यावेळेस शुक्रदेवांची स्थिती फार महत्वाची ठरते. शुक्रदेव जेव्हा अष्टमात्न गोचर करतात त्यावेळेस शिक्षणामध्ये थोडेसे अडथळे, अडचणी निर्माण करून देत असतात. त्यामुळे कला क्षेत्रातलं शिक्षण घेताय, वाणिज्य क्षेत्रातलं शिक्षण घेताय, तुमच्यासाठी सांगू इच्छिते हा महिना श्रेष्ठ आहे. परंतु मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण घेणारा वर्ग, सायन्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला मात्र या महिन्यामध्ये थोड्याशा अडथळे, अडचणी येतील. मेकॅनिकल इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा या महिन्यात श्रेष्ठ कालावधी आहे. कुठल्याही प्रकारचं सॉफ्टवेअर संदर्भातलं शिक्षण तुम्ही घेताय, AI सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही काम करताय, तर तुमच्यासाठी मात्र उत्तम स्थिती आहे. पत्रिकेतील षष्ठ स्थानाकडे जाऊयात. षष्ठ स्थान काय दर्शवतं? षष्ठ स्थान शत्रूचा पीडा दर्शवतं.
षष्ठ स्थानावरून आपण शत्रुपीडा पाहतो आणि आरोग्य पाहतो. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी वृश्चिक रास येते. मंगळदेव मकर राशीतनं अष्टमातनं गोचर करतायत. मकर राशीतील मंगळदेव थोडीशी उष्ण प्रकृती तुम्हाला या महिन्यामध्ये जाणवू शकते. उष्णतेचा त्रास होऊ शकतो, तोंड येणं वारंवार या तक्रारी होऊ शकतात. किरकोळ प्रमाणामध्ये याचे तक्रारीचे योग संभवत आहेत, त्यामुळे विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणातील कोणत्याही तब्येतीच्या तक्रारी नसणार आहेत. शत्रुपीडा सुद्धा तुम्हाला या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात नसेल, परंतु 17 जानेवारी नंतर मात्र काही अंशी मतभेद, कलह तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये जाणवतील. तुमच्या कलिग्स मंडळींकडनं किंवा तुमच्या एम्प्लॉईजकडनं तुम्हाला काही फार मोठ्या प्रमाणात अपेक्षा जागृत होतील आणि त्या पूर्ण न झाल्यामुळे तुमची चिडचिड होऊ शकते. सप्तम स्थानाकडे वळूयात. सप्तम स्थानावरून आपण जोडदाराचं सौख्य, पार्टनरशिपमधील व्यवहार पाहतो, व्यावसायिक पार्टनरचं सुख पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर सप्तम स्थानाचे अधिपती गुरुदेव होतात, ज्यांचं गोचर लग्न भावातनं होतंय. त्यामुळे गुरुदेव तुम्हाला विशेष चांगले फळ प्राप्त करून देतील, जोडदाराचं सौख्य प्राप्त करतील, प्रणयाचे संकेत उत्तम आणतील. त्याचबरोबर पार्टनरशिपमधील व्यवहार पूर्णत्वाला नेण्यासाठी तुमच्याकडनं, तुमच्या पार्टनरकडनं विशेष सहकार्य होईल आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय उच्च स्तरावर घेऊन जाऊ शकाल. या पद्धतीने उत्तम स्थिती आहे. तसेच राशीपत्रिकेतील अष्टम स्थानामध्ये मकर रास येते. या ठिकाणी चार ग्रह जेव्हा युती करतात, ज्यावेळेस अष्टम स्थान हे मारक स्थान मानलं जातं, अशुभ स्थान मानलं जातं, परंतु या ठिकाणी ज्यावेळेस चार ग्रहांची युती होते त्यावेळेस शुभत्व प्राप्त होतं. अचानक लाभप्राप्तीचे संकेत येतात. एखाद्या प्रोजेक्टवरती तुम्ही काम करत होतात किंवा काही दिवसांसाठी ते काम स्थगित झालं होतं, ते आता मार्गी लागू शकतं. त्यावरती तुम्ही विशेष काम करू शकता. आत्मविश्वासाने आणि आत्मनिर्भयपणे तुम्ही त्या कामाला न्याय देऊ शकणार आहात. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्य आणि शुभ संकेत घेऊन हा महिना येत आहे. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे भाग्यस्थानामध्ये शततारका नक्षत्रात कुंभ राशीमध्ये राहुदेव गोचर करतायत. राहुदेव तुम्हाला निश्चयाने प्रत्येक कार्यामध्ये यश संपादन करून देतील, निश्चयाने प्रत्येक कार्याला करण्याची जिद्द निर्माण करून देतील, असे उत्तम फळ देणार आहेत. राहुदेव हे प्रत्येक वेळेस अशुभच कार्य करतात का? तर नक्कीच नाही. बुद्धिचातुर्याच्या जोरावर, कल्पनाशक्तीच्या जोरावर तुम्ही अनेक आव्हान पेलू शकता आणि त्यातनं मार्गही काढू शकता. असे चांगले फळ राहुदेव निश्चित संपूर्ण महिना तुम्हाला देणार आहेत. याचबरोबर आध्यात्मिक प्रगती सुद्धा तुम्हाला या महिन्यात साधता येणार आहे. थोडासा नाम जप किंवा उपासना तुम्हाला या महिन्यामध्ये प्रकर्षाने करता येणार आहे किंवा करण्यासाठी राहुदेवांचे शुभ आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत. दशम स्थानाकडे जाऊयात. दहाव्या घरावरनं आपण व्यापार पाहतो. जो वर्ग कुठल्याही प्रकारचे व्यापार करतोय, खाद्यपदार्थ, गोड पदार्थ, कागद, द्रव पदार्थ या संदर्भातील व्यापारी वर्ग जो आहे त्यांच्यासाठी विशेष चांगली संधी तर मिळणारच आहे. पण नोकरदार वर्गाला विशेष सांगू इच्छिते, जो वित्तीय क्षेत्रामध्ये अर्थात बँक क्षेत्रामध्ये मॅनेजर किंवा कुठल्याही कामामध्ये फायनान्स संदर्भातील कामांमध्ये काम करतो, कुठल्याही प्रकारचं मार्केटिंग संदर्भातलं काम करताय तर त्या कामामध्ये सुद्धा उत्साहवर्धन होणं, कामामध्ये यश लाभ प्राप्त होणं अशी स्थिती आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये सुरू करणारे कुठलेही कापड उद्योग तुम्हाला श्रेष्ठ आणि उत्तम प्रकारे लाभ प्राप्त करून देतील. त्यामुळे संपूर्ण महिना औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला, कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला, जमीन खरेदी विक्री करणाऱ्या वर्गाला अतिशय श्रेष्ठ आणि उत्तम फलदायी ठरणार आहे. शनिदेवांची स्थिती दशमात्मा आहे, त्यामुळे शनी महाराज तुम्हाला व्यापारामध्ये तेजी आणून देतील. जो व्यापार लोखंडा संदर्भातील आहे किंवा जमिनी संदर्भातील आहे, मंगळदेव आणि शनिदेव तुम्हाला विशेष चांगली फळे प्राप्त करून देणार आहेत. राशीपत्रिकेतील लाभाकडे जाऊयात. आता लाभाची स्थिती उत्तम आहे, कारण संपूर्ण महिना व्यावसायिक वर्गाला उत्तम आहे, तसा नोकरदार वर्गालाही श्रेष्ठच आहे. रविदेव मंगळदेव जेव्हा अष्टमात्न गोचर करतात त्यावेळेस गव्हर्नमेंट खात्यातील नोकरीमध्ये सुद्धा लाभ प्राप्त होतो, उच्च पदे अधिकार प्राप्त होतात, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करू शकता आणि त्या अनुषंगाने तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये कार्यक्षेत्रामध्ये यश लाभ स्थिती निर्माण होत असते. त्यामुळे संपूर्ण वर्गाला ज्या क्षेत्रामधील उल्लेख मी तुम्हाला आता केलेला आहे या ठिकाणी तुम्हाला काम करताना अतिशय उत्तम कालावधी संपूर्ण जानेवारी महिन्यात दिसून येत आहे. खर्चाच्या दृष्टीने हा महिना काय म्हणतो? खर्च स्थानामध्ये मेष रास आहे. मंगळदेव हे अष्टमात्न जेव्हा गोचर करतात त्यावेळेस ते उच्चीचे असताना विशेष लाभही प्राप्त करतात, तेवढ्याच मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीतून खर्च निर्माण करून देतात. अर्थात सकारात्मक खर्च या महिन्यात मोठ्या स्वरूपात असल्यामुळे तुम्हाला त्याची काळजी चिंता न वाटता समाधान वाटू शकतं आणि योग्य ठिकाणी गुंतवणूक केल्यामुळे तुम्हाला स्वतःला उत्साहवर्धन होऊ शकतो. त्यामुळे संपूर्ण महिना अतिशय श्रेष्ठ आहे, उत्तम आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये चांगलं काम करता येणार आहे, प्रत्येक कामाचा आनंद घेता येणार आहे. त्यामुळे सर्वांना खूप शुभेच्छा. तुम्ही या महिन्यामध्ये कोणती उपासना करणं आवश्यक आहे ते समजून घेऊयात. संपूर्ण महिनाभर तुम्हाला दशमातील शनिदेवांची उपासना करायची आहे, कारण शनी महाराज दशमात आल्यानंतर तुम्हाला कर्मनिष्ठ जेवढे बनवतात तेवढंच काम चुकार सुद्धा बनवत असतात. म्हणून प्रत्येक कामामध्ये चुका न होता आपल्याकडनं चांगल्यात चांगलं कार्य होण्यासाठी शनी महाराजांचा जप किंवा शनी महाराजांचं नामस्मरण, मारुती स्तोत्र पठण तुमच्यासाठी श्रेष्ठ आणि उत्तम ठरू शकेल. संपूर्ण महिना कसा राहणार आहे आपण आता समजून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेचच कमेंट करून सांगायचा आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येतात, समस्या येतात, त्यातनं मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, नक्की मला संपर्क करायचा आहे. त्यासाठी मी खाली माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर यायचं आहे. जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण ही माहिती नोंदवायची आहे आणि तुमची अपॉइंटमेंट आजच बुक करायची आहे.
आपण भेटूया तुमच्या प्रश्नांवरती उत्तरं घेण्यासाठी, मार्गदर्शन घेण्यासाठी. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.